असे एक 4-5 दिवस झाले मी व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ न बनवण्याच्या मागे एकच कारण आहे की मला जरा थोडी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो. पण टॉपिक तर असतात माझ्याकडे, पण वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. तर सांगण्याचं तात्पर्य हे की <laughs> बनवेन मी व्हिडिओ, बनवत राहील. काही लोकांना माझे व्हिडिओ पटतात, काही लोकांना नाही पटत. पण माझ्या व्हिडिओमध्ये काही रिॲलिटीज असते सगळी, फेक गोष्टी काही नसतात. नो एडिटिंग, नथिंग. जसं जसं रेकॉर्ड करतो तसं तसं मी अपलोड करतो. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात ते सांगा. माझ्या व्हिडिओजमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर सांगा आणि तुम्हाला कसल्या व्हिडिओ आवडतात हे पण सांगा. मी प्रश्न उत्तरे रिलेटेडच विचार करतो, कारण की मला आहे ना आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रश्न पडले. त्या प्रश्नांची उत्तर मला भेटली नाही भेटली, तर ह्या गोष्टी भरपूर लाईफमध्ये घडल्या. त्याच्यामुळं मला असं वाटलं की मला फक्त प्रश्न उत्तरे विचारली पाहिजेत आणि ह्याच्यावरतीच मला म्हणजे नाही का प्रश्नाची उत्तरं वगैरे भेटू शकतात. कमेंटमध्ये बरेच लोकं सांगतात मला की ह्याचं उत्तर काय ते, काही शिव्या देऊन जातात, काही बोलतात, असं नाही भाई तसं असतं, बरंच काय काय सांगतात. तर तुम्ही सांगा मला की मी जे करतोय ते योग्य आहे का आणि लाँग व्हिडिओमध्ये मी काय करावं ते पण माझ्या मनातच असतं सगळं. म्हणजे मनात काय वाटतं मला लाँग व्हिडिओमध्ये मी सांगतो. शॉर्ट व्हिडिओ तर माझे प्रश्न रिलेटेड असतात, उत्तर रिलेटेड असतात. पण लाँग व्हिडिओमध्ये काय करायचं ते पण सांगा तुम्ही मला. आता फोकस माझ्या चेहऱ्यावर आहे म्हणून मला पुढं बघता येत नाही, म्हणून मी खाली बघतोय. आणि मी ऑफिसमध्ये आलो आहे आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर खाली पार्किंगमध्ये रेकॉर्ड करतोय. मला वेळ भेटत नाही तरी पण मी रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग करत असतो. तुम्हाला काय वाटतं मला सांगा <clears throat> आणि सपोर्ट करा. तर व्हिडिओ आवडत असतील तर सपोर्ट नक्की करा. Bye bye.